घरात सुभान्या दारू पिऊन गोंधळ घालत होता. तुळजेने शांतपणे भाजी भाकरी ताटात त्याच्या पुढ्यात सरकवले. मायला, पुन्हा मेथीचं गरगटं अन भाकरच? तुला अंड्याची पोळी करायला संगितली व्हती. तारवटलेल्या डोळ्याने ताटातल्या भाजीकडे पाहत तो गरळला. बोलताना त्याची जीभ अडखळत होती. कोंबड्यांचा रोग गावात पसरतुया. कोंबड्या मरू घातल्यात. अंडी नाय भेटली तवा हाय ते खावा अन झोपा. आपल्या रागावर नियंत्रण करत ती म्हणाली. हे सुभान्याचं रोजचंच होतं. शेतीत लक्ष नव्हते. पण राजकारणात मोठ्या हिरिरीने भाग घ्यायचा. शेतीतून चावल्या पावल्या गाठीला लावत कष्ट करण्यापेक्षा एखादं पद नसतं एखादा सरकारी ठेका घ्यायचा आणि लाखात कमवायचं, हे खूळ त्याच्या डोक्यात शिरलं होतं. आता खूळ तरी कसं म्हणायचं? आसपासची 5-50 उदाहरणं त्याच्या पाहण्यात होती. सुरुवातीला त्यानं शेती करून पाहिलेली. नवे नवे बेणे, खत काय करून पाहिलं. पीक भरघोस आलं का भाव कमी यायचा. कधी गारपीट, अवकाळी पाऊस, हातातोंडाशी आलेला घास नासून टाकायचा. एक वर्ष ठिबक मारून ऊस केला तर कारखाना नेईना. दादापुता करून ऊसतोडी टोळी पाठवली तर बँकेवाल्याने बाकी टाकली कारखान्याच्या रजिस्टरात. 4-6 हजार हाती आले. तो वैतागून गेला. मग एका साली नुसतंच कर्ज उचलून घरगाडा हाकला. शेती पडली उतानी. दारू मटणाचा ऊत आला. मग दरवर्षी पीक कर्ज नवं-जुनं करायचा सपाटा लावला. नवीन जास्तीचे कर्ज मंजूर करून त्यातून जुने कर्ज वसूल करण्याची बँकेत एक पळवाट चोखाळली जाते असे ऐकिवात आहे. नक्की माहीत नाही. त्याला नवं-जुनं म्हणतात म्हणे. गेल्या वर्षीपासून ते त्याच्या गळ्याशी आलं. जमिनीच्या प्रमाणापेक्षा जादा कर्ज मिळेना आणि असलेल्या कर्जाच्या वसुलीला तगादा सुरू झाला. खाजगी सावकारी उचल तर याची त्यालाही आठवत नव्हती. त्यामुळे हल्ली तो बेताल झाला होता. कोंबडी नाय, अंडी नाय त मग मटणच कराच. ही बुळी भाजी ह्यो सुभान्या नाय खात. समोरचे ताट उधळून तो डुलत डुलत घराबाहेर पडला. पुन्हा एक क्वार्टर मारायला. अंगणात म्हातारा तुका बिड्या पीत बसला होता. त्याला बिलगून सुभान्याचं 4 वर्षाचं पोर कृष्णा बसला होता. आबा, बापू दारू काऊन पितो? तो पिऊन आला का मले भ्या वाटतं. मायला मारतू. तसं मलापण एखादेदिशी हाणीन. किसन्या, आरं तो बा हाय तुझा, नाय मारायचा. अन मी हाय की खंबीर, त्याला मारू देणार नाय. मी तेचा बा हाय नव्हं, तू भिऊ नगस. म्हाताऱ्यानं कृष्णाची समजूत घातली. म्हातारा थकला तसा सुभान्याच्या हाती कारभार गेला. लवकरच सुभान्याची लक्षणं म्हाताऱ्याच्या लक्षात येऊ लागली. शेती सुभान्याच्या हाती सुरक्षित राहणं अवघड होतं. खातेफोड करून शेती नावावर कर म्हणून सुभान्या म्हाताऱ्याच्या पाठी लागला होता. जीवात जीव हाय तवर असू दे माझ्याच नावानं. एक दिवस म्हाताऱ्याने आपला निर्णय सांगितला. आता कवर जळू गं, चटकून म्हातूस त्या जमिनीला. तुझ्या मरण्याची म्या काय वाट बघत बसणार नाय. काय ते घे समजून. सुभान्याने म्हाताऱ्याला डोस दिला. हो ना करता म्हाताऱ्यानं पडत घेतलं. फक्त 5 एकराचा एक तुकडा किसन्यासाठी म्हणून स्वतःकडे ठेवून बाकी रान सुभान्याला देऊन टाकलं. सुभान्या रानातल्या खोपटात बसून होता. सोबत फुलखांबा होता. गेल्या आठवड्यातच बँकेने वकिलाची नोटीस पाठवली होती. सगळी जमीन विकावी लागणार होती. आता अडचणीत आलेल्या माणसाला जमीन विकायची म्हणजे लोक पाडूनच मागणार. शेती गेली की गावातली इज्जत गेली. शेतमजूर म्हणून राबावं लागणार होतं.
घरी बायकापोरांच्या आणि बाहेर ओळखीच्या लोकांच्या नजरेतून पार उतरून जाणार होतं. त्यानं जवळची बाटली तोंडाला लावली. दोन घोट घास चरचरत पोटात गेले. विचारचक्र जोरात फिरू लागलं. शेतकऱ्यांचे हाल कुत्रं खात नाही. काय करावं? बी-बियाणं, खत याला पैसा लागतो म्हणून कर्ज काढलं. तयार मालाला बाजारभाव मिळणार? उत्पन्न परिस्थितीवर अवलंबून असतं. हाती नाही. हाती काय? फक्त मरमर. आजवर खोटं नाटक करत ओढलं अन गेल्या वर्षीपासून गाडं फसलं. बरं इकडं तिकडं हात मारून पाहिले. बाबूशेठच्या झेंड्याखाली कार्यकर्ता म्हणून राबून झालं. सगळंच फोल. पाहणाऱ्याला काय, सुबान्या वाया गेला वाटतो.
सुबान्या वाया गेला वाटतो.
बेणं रात्रंदिवस पितं. हेच बोलतात. अरे मला काय कळत नाही? तुळजाला म्हणावं तसं सुख नाही देऊ शकलो. किसन्या गोड पोरगं. त्याची कधी हौसमौज करता आली नाही. बापाला काय, पोरगं बरं निघाल्याचं समाधान देता आलं नाही. म्हातारा बोलत नाही पण वाटेकडं डोळे लावून बसलेला असतो. शेती खातेफोड करायला लावली ते साऱ्याचं चार पैसे वाचावेत म्हणून. दर कर्जाच्या वेळेस त्याच्या बँकेत नेण्याच्या चकरा वाचाव्यात म्हणून. पण या सुबान्याची तगमग कोणाला कळणार? आता काय करावं? यातून बाहेर कसं पडायचं? काहीच मार्ग नाही का? नाही कसा? मार्ग होता. सुबान्याचं हुडकून काढलेला. 6 महिन्याखाली भग्या मेला. कर्ज टकुऱ्यावर घेऊन मेला. त्याच्या बायकोला सरकारचं 5 लाख चेक दिला होता. बँकेने कर्ज विचारलं नाही. सावकाराची खिटपीट संपली. पाचर मारल्यागत सावकार तोंड मिटून बसला. गावभराची सहानुभूती त्याच्या बायकोला मिळाली. पेपरात त्याचा फोटो छापून आला. कर्जाला कंटाळून तरुण शेतकऱ्याची आत्महत्या. सुबान्याच्या डोक्यात हाच मार्ग गेल्या काही दिवसांपासून घोळत होता. आत्महत्या भ्याडपणाचं लक्षण आहे. भ्याड तर भ्याड. नाहीतरी अशी काय मर्दुमकी करणार आहोत जगून? 4 दिवसांपासून तो कर्जाला कंटाळून मरण जवळ गेलंय म्हणून चिठ्ठी खिशात घालून फिरत होता. त्याने खोपटाच्या कोपऱ्यातील कीटकनाशकाच्या बाटलीतला द्रव बाटलीतल्या दारूत ओतला.
बाटलीतला.
बाटलीच्या तोंडावर अंगठा धरून ती बाटली खसखस हलवली. बाटलीत बुडबुड्यांचा डोंब उसळला. मागचा पुढचा विचार न करता बाटली तोंडाला लावली. गट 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 तीन घोट मोठ्या मुश्किलीने घशाखाली गेले असतील. दारू घशाची चरचर करत पोटात जायची. हे कॉकटेल आग लावत गेलं. पोटात आग भडकतच राहिली. त्याच्या डोळ्यासमोर अंधारी घिरट्या मारू लागली. मध्येच आपल्या आईच्या मागे लपून बापू बापू म्हणून टपोऱ्या डोळ्यांनी बोलावत असणारा किसन्या तरळून गेला. तुळजा, धनी येताय नव्हं घरला? हे डोळ्यांनीच विचारत होती. म्हातारा सुबान्या कवाधरून वाट बघतुया, ये की लवकर म्हणत होता. नाही नाही, मला मरायचं नाही, मला जगायचंय, वाचवा वाचवा, अरे कुणी आसनं जवळ तर. सुबान्याचा हा टाहो त्याच्याच घशात विरून गेला. आवाज बाहेर निघालाच नाही. आणि तसेही त्या खोपटाच्या आसपास होतेच कोण? त्याची हाय हाक ऐकायला? कीटकनाशकांनी आपले काम इमानेइतबारे केले. सुभान्याला जाऊन 3 महिने उलटून गेले होते. पेपरात अजून एका शेतकऱ्याच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या या बातमीवर राख जमली होती. सुभान्याच्या खिशातील ती चिठ्ठी पोलीस घेऊन गेले होते. सुभान्या दारू पिऊन मेलाय, असा अहवाल पोस्टमार्टमच्या डॉक्टरांनी दिला. त्यामुळे सरकारी मदत मिळालीच नाही. करता पोरगा हकनाक मेला.
करता पोरगा हकनाक मेला.
घरबार उघड्यावर आलं.
घरबार उघड्यावर.
सगळंच संपलं होतं. सगळंच संपलं होतं. म्हाताऱ्या तुक्याच्या डोक्यात घुमत राहिले. एक दिवस म्हातारा तुक्या हातात टिकाव अन खोरं घेऊन बाहेर पडला. "बाबा, कुठं जाताव? " तुळजेने विचारले. तिच्या स्वरात काळजी ठासून भरली होती. "काळजी करू नगस पोरी. रानात जाऊन येतो. किसन्याच्या तुकड्यात चार आंब्याची झाडं लावतो. पाटलाला कलम रोपं रत्नागिरीतून आणाय सांगितली व्हती. आता असं हातपाय गाळून कसं भागायचं? काय त करावं लागलच की बारक्या किसन्यासाठी. " "खरं हाय. मी बी रामकाकाला इचारलंय. एक दीस कॅट्यावर देतो बोलतेत. मका-बिका कायतरी लावूत. पाऊसकाळ जवळ येतुया. " तुळजे: वा! याला म्हणतात हिंमत. मी बघतो काय बेण्याचं जुगाड होतो का ते. म्हातारा खेटरात पाय सारत म्हणाला. "आबा, मी बी येतो तुझ्यासंग. " किसन्या हातात प्लास्टिक घमेलं घेऊन तुळजेमागून म्हणाला. म्हाताऱ्याच्या डोळ्यात कौतुक मावत नव्हते. कारण अजूनही सगळं संपलं नव्हतं. खूप शिल्लक होतं. आनंदाचा सूर्य आशेचे किरण पाहत होता.